कोल्हापूरच्या हेरवाड ग्रामपंचायतीने विधवा महिलांनीही कुंकू मंगळसूत्रासह वावरावं, त्या महिलांनाही सन्मानाने जगण्याचा अधिकार आहे असे म्हणत विधवा प्रथा बंद करण्याचा निर्णय घेतला आणि त्यानंतर सन्माननीय खासदार सुप्रियाताई सुळेंच्या सूचनेनुसार महाविकास आघाडीने विधवा प्रथा बंदीचा शासन निर्णय काढून महाराष्ट्रात विधवा प्रथा बंद केली. एखाद्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या ठरावात किती ताकद असते ते या निर्णयावरनं समजतं. अशा स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये महिलांना सुरुवातीला 33% व नंतर 50% आरक्षण देऊन आदरणीय पवारसाहेबांनी महिलांना राजकारणाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी क्रांतिकारी पाऊल उचललं. म्हणूनच आज अनेक महिला सरपंच, जिल्हा परिषद सदस्य, जिल्हा परिषद अध्यक्ष झाल्या आणि राजकारणासह समाजकारणही बदललं. असे महिलांना सन्मान देणारे निर्णय हवेत. धन नको, धोरण हवं.